अखंड महाराष्ट्रामध्ये एवढ्या कामाचा जनतेचा सेवक जर कोण असेल तर ते फक्त आणि फक्त hasanmushrif.
हं, हं. हं, हं. अच्छा. मग त्यांना विकास पुरुष, श्रावणबाळ असं संबोधलं जातं ते का? काय वाटतं?
शंभर टक्के त्यांनी तेवढं कामच केले म्हटल्यानंतर त्यांना विकास म्हणावंच लागेल, विकासपुत्र म्हणावं लागेल.
हं, हं. अच्छा. हां, हां. मग तुमच्या गावाने कोणत्या शासकीय योजनांचा तसा लाभ घेतलाय का?
आमच्या गावानं पूर्णपणे जेवढ्या जेवढ्या महाराष्ट्र शासनाच्या योजना असतील त्या सर्व योजनांचा लाभ घेतला आहे.
अच्छा. मग आता जर ते पुढे निवडून आले तर तुमच्या त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत?
पहिल्यांदा त्यांनी महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद घ्यावं आणि मग का तेवढे म्हणजे आम्ही षटकार मारणार ना यावेळी, त्यामुळे आम्हाला उपमुख्यमंत्रीपद मिळा मिळालंच पाहिजे.
अच्छा. असं का पण? हं, हं. अच्छा. अ, मग गेली पंचवीस वर्ष हं.
आणखी मी तुम्हाला सांगतो, अजून विरोधकांचं मत आहे की बाबा साहेब आमचे मुंबईला नेऊन ते ऑपरेशन वगैरे करतात.
हं, हं.
आम्ही षटकार मारल्यानंतर सांगणार की साहेब तालुक्याच्या प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये एक चांगलं चांगलं हॉस्पिटल आणून द्या.
अच्छा.
विरोधकांना पुढच्या वेळी तो मुद्दा आम्ही ठेवणार नाही, म्हणून आम्ही ती विनंती करणार साहेबांना.
हां, हां. मग विरोधक असंही म्हणतात की शाश्वत विकास झाला नाही. मग नेमका शाश्वत विकास काय हवाय?
नाही नाही मी असं म्हणतो की शाश्वत विकास झाला नाही अशा म्हणणाऱ्या उमेदवारानं त्या शाश्वत विकासाची पहिल्यांदा व्याख्या नेमकी काय ही तपासावी.
हं, हं. अच्छा. मग गेली पंचवीस वर्ष hasanmushrif यांनी जनतेशी त्यांचे नाळ बांधून ठेवले. मग ह्या निवडणुकीत जनता त्यांना तसा प्रतिसाद देईल का?
बरं, शंभर टक्के देणार.
म्हणजे तेच ह्यावेळीही षटकार मारतील असं वाटतं.
हो शंभर टक्के. अहो तो कामाचाच माणूस आहे, कामाचा माणूस नसेल तर जनता विचार करेल.
अच्छा.
हो, आता साहेबांच्याकडे गेल्यानंतर प्रत्येक क्षणाला तुम्ही प्रश्न मांडा, त्यावरलं उत्तर आहे.
हां, हां. हं, हं. हं, हं.
एखादी समस्या मांडा, त्यावरलं उत्तर त्यांच्याकडे आहे.
हं, हं.
एखादी योजना मागा, त्यावर ते.
अच्छा.
आता मला या ठिकाणी एक प्रामुख्यानं गोष्ट सांगायची आहे की विरोधी जो उमेदवार आहे तो कागल तालुका आणि मतदारसंघामध्ये जी अनेक लोकांच्या जीवनामध्ये सुखदुःखाचे प्रसंग येतात त्या ठिकाणी ते कधी गेलेत का?
हं, हं. हं, हं.
आणि आमचे मुश्रीफ साहेब शंभर टक्के तालुक्यात जिल्ह्यात कुठे एखादी घटना घडो, आपत्ती होऊन दे, पहिल्यांदा पाऊल जर असलं तर मुश्रीफांचे आहेत.
अच्छा. अच्छा. पण आता त्यांच्या विधानसभा
आता तुम्ही पाच वर्षानंतर येताय तालुक्यात, मला मतदान द्या.
होय.
मुश्रीफांनी गेले तीस वर्षे हा पानवटा ठेवलेला आहे.
हं, हं.
सकाळी साडेपाच वाजता तुम्ही उभ्या आयुष्यात एकदा दाखवा की मी साडेपाच वाजता उठून जनतेची सेवा केली म्हणून.
हं, हं.
अजून किती प्रश्न विचारायचे साहेबांच्यावरती?
नाही, पण असं वाटत नाही का त्यांना एक संधी मिळाली तर तेही करतील?
नाही नाही करणार नाही, कारण जनतेची जशी कणव पाहिजे, जनतेविषयी आपुलकी पाहिजे, जनतेच्या सुखदुःखात तुम्हाला जाता आलं पाहिजे.
अच्छा. हां, हां. हं, हं.
तसं आतापर्यंत तुम्ही गेलाय का? एकदमच तुम्ही जाल नाही, थोडा वेळ थांबा, लेट कमर्स व्हा, अजून जरा रणांगणात या, पुढच्या वेळी बघू.
हां, हां. ठीक आहे. क- आजोबा तुम्ही काय सांगाल?
अजून.
काय वाटतंय?
एक नंबरचं मुलं आता आम्ही ह्या राजाला शालूट मारून कवा भेटाय जावा, हे भेटणार पण नाही. असा आम्हाला माणूस मिळेल कुठं? काय मिळणार नाही.
होय.
म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहे.
म्हणजे तेच निवडून येतील का आता पण?
शंभर टक्के तेच निवडून येणार, काय अडचण नाही.
ठीक आहे. अ, दादा काय वाटतं?
काय नाही, साहेबांचं साहेबांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे, त्यामुळं काय सांगण्या
हां, हां. काय सांगाल पण hasanmushrifांबद्दल?
काय नाही, भरपूर केले तरुणांसाठी केले, लाडक्या बहिणीची योजना आणली, ऑपरेशन केल्यात, सगळं केलं आहे, त्यामुळं शिल्लक काय राहिलेलं नाही.
मग युवा वर्गाच्या तु- त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत युवा वर्गाच्या?
कुणाच्या? आता अपेक्षा काय ठेवलेल्याच नाही साहेबांनी, सगळ्या पूर्ण केल्या, त्यामुळे काय अपेक्षा नाही.
युवकांच्याकडून अजून एका दुसरी एम I D C आणून द्यात ना, अजून युवकांना कामं देऊन द्यात, काय अडचण नाही. महिलांना गारमेंट वगैरे चालू करून द्यात.
मग महिलांच्या शिक्षणामध्ये त्यांनी काही प्रगती वगैरे केली आहे का आणि
बोलणार आहे?
चला बोला बोला तुम्ही.
त्यांनी पुढे काय करावं असं वाटतं?
शंभर टक्के महिलांसाठी त्यांनी जेवढे जेवढ्या काय स्कॉलरशिप आहेत ना ते
हे बोला बोला बोला.
हां, हां.
देण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे.
अच्छा.
आजची महिलांसाठी तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे प्रत्येक कागल तालुका आणि मतदारसंघातल्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन रणरागिणी हो म्हणून चांगल्या प्रकारे संरक्षणचं कवच देण्याचा प्रयत्न केला आहे.
अच्छा.
मग का नाही महिलांसाठी किंवा मुलींसाठी का का साहेबांनी काम केलं नाही? अखंड तालुक्यामध्ये अखंड तालुक्यामध्ये आणि मतदारसंघामध्ये रणरागिणी हो हा कार्यक्रम त्यांनी छान पद्धतीने राबवला आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.